हाय बादल. तर दादा नाव सांगा आपलं.
प्रथमेश.
कुठलं गाव आपलं?
वाटेगाव.
वाटेगाव. वाटेगावकरांचा बादल म्हणून ओळख आहे ना याची?
हो, अंबरनाथ वाटेगावकरांचा बाद.
तर मालकाचं नाव काय?
यशवंत रामभाऊ जोशी, अंबरनाथ.
अंबरनाथ.
मोहनदादा चव्हाण, वाटेगाव.
पण कायम नंबरात लास्ट टाइम आपला गुरसालेला नंबर झाला ना?
हो, गुरसाळ्याला.
कोणासोबत होता तेव्हा?
हीच गाडी पळाली होती तांडव आणि बादलची.
तांडव.
हो.
हा कुठला बैल आहे?
तांडव नाशिक, जय पराजय करतो नाशिक.
जय पराजय म्हणजे याचा गुरुचे मालक.
हा, गुरुचं माल.
गुरुचे मालक मित्र. तर आपण बादलविषयी काय बोलाल की
बादल दुई साईड बैल बाहेर नाही आपला, काय टेन्शन.
म्हणजे आपण खरेदी कधी केली आहे?
खरेदी दोन वर्ष झालं, वाळव्यात घेतला.
दोन वर्ष म्हणजे कधी अस आदत असताना?
हा, आदत असताना घेतला होता. आपल्यात आले तीन दिवसानं दात लावला, दुसरा झाला.
तर किती नंबर नंबर किती केले आपल्याकडे?
तसं आता सलग बैल कंटिन्यू बोलायला.
हे कायम मी नक्कीच मी यूट्यूबला तर बघतच असतो कायम.
हो, कंटिन्यू बैल बोलायला आता.
कुठे कुठे नंबर केले आपल्या ह्याचे?
आता सगळीकडे भागात सगळीकडे बैल आता राहते.
म्हणजे आपला प्रमुख पैरे कुठले कुठले आहेत?
पहिले ठराविक बैजा असतो तो दैवत शेठचा, कृती दादाचा बैजा, तो तांडव, आणि बरं एकनाथ दादाचा राजा, ठराविक बैल आहेत, त्यांच्याबरोबर बैल पोहोच.
हां. आणि बाकी आपल्या घरी किती बैल आहेत दावणीला?
नऊ बैल आहेत घरी.
नऊ. कुठले कुठले?
पैलवान, रुस्तम, बादल, बाजी.
रुस्तम. आणि बाकी आपल्या पैलवानविषयी काय बोला की म्हणजे चांगलाच म्हणजे शरीराने पण मोठा एकदम बैल असा.
हो, बैल मोठा आहे सगळ्यात, माप बीप चांगलं बैल आलाय, सगळ्यात मोठा बैल आपल्या घरी आहे. जरा तो आता ठराविक काळात अंदा आजारी आहे बैल, पण बैल दिसल एक अं, पाच सात दिवसात बैल दिसल बाहेर.
तर आपला बादल कुठल्या गटामध्ये पालणार आहे?
सत्याहत्तर गटात दोन नंबर तास.
सत सत्याहत्तर.
होय,
दोन नंबर आहे तासामध्ये.
दोन नंबर तास.
तर बिनजोड किती झाले आपल्या ह्याच्या?
बिनजोडला दोन वेळाच गेला होता बैल. बिनजोडला जास्त करून बिनजोडला बैल नसतो, नेतच नाही ती, हौसासाठी नेतात कधी तर, पण झाली दोन वेळा नेला होता एक.
कुठे कुठे गेले बिनजोड कुठे गेले?
बिनजोड मुंबईला गेली होती सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारीला.
हो.
आणि बाकी आपला पहिलवान आता मुंबईलाच होता, आता इकडे आला ना?
आता आणला एक अं, सात आठ दिवस झाला आला.
सात आठ दिवस झाले.
हो.
बाकी आपला आधी जुना बैल म्हणजे राजा पल होता, त्याच्या काय आठवण सांगाल आपण?
हो, राजा पळत होता. त्याच्या आठवणी म्हणजे सलग सात वर्ष बैलांनी एक नंबर त्या केलेला, आम्ही बघितलं नव्हतं, पण आता सांगतात सगळी बाहेरली लोक, सलग सात वर्ष बैलांनी एक नंबर केला सलग.
नक्कीच, कारण मी मी पण ऐकून आहे नक्कीच राजाबद्दल चांगलं. बिनजोड पण बिनजोडला पण एकदम टॉपमध्ये होता.
हा.
तर मित्रांनो आपल्या बादलचा जोडीदार म्हणजे तांडव. तर आपल्या आपली ओळख करून द्या पहिले.
माझं नाव अमित पाटील आहे. बैल हा तांडव आहे.
तांडव कुठला बैल आहे?
आज बादलवर बांध. हा नाशिकचा आहे बैल, जय पराजय ग्रुप.
जय पराजय ग्रुप. म्हणजे जय पराजय ग्रुप म्हणजे त्यांचा सॉरी गुरु गुरुच्या त्यांच्याच दावणीमधला बैल आहे.
हम्म. गुरु. गुरु त्यांच्या दावणीतला बैल. हो.
तर काय सांगाल आपण याच्या याच्याबद्दल?
काय बैल चांगला पोहतोय, एक नंबर नियोजन आहे.
कधी घेतलात कधी आपण?
बैल आपल्याकडे दोन महिने झाला.
दोन महिनेच झाले आहे.
हो.
म्हणजे कुठून घेतलं?
अं, सरांच्या प्रश्न बैल आला आपल्याकडे सांभाळायला करायला नाशिक म्हणून सर आहेत बैलाचे मालक प्रशांत मोगल सर, त्यांच्याकडनं बैल आपल्याकडे आला.
कुठून ते? हां.
म्हणजे आपल्याकडे आल्यापासून किती नंबर केले त्याने?
चार पाच फायनल केले त्यांनी. आठ मैदानापैकी कवट्यात राहिला, भाग्यनगरला एक नंबर केला, परत मागलं मैदान आपलं गुरसाय बादल वर्सेस,
कुठे कुठे? बादल किती कितवा नंबर केला होता?
तिथं तसा दोन नंबर, एक नंबरच्या दोन गाड्यांना एक नंबर दिला, पण आपल्याला बक्षीस तीन नंबरच मिळेल, तीन नंबर दिला.
आदत आहे अजून?
अं, नाही, हा चौसा आहे बैल.
चौसा आहे.
चौसा.
म्हणजे उद्या पण पाहायला मिळेल?
अं, उद्या नाही, उद्याच नाही काय न्यूज.
उद्या आज आजच आहे.
आज आजच.
तर बाकी काय सांगाल, आपल्या अजून घरी किती बैल आहेत?
घरी आहे का अजून घरचा स्वतः आहे का आपला आहे वासरू आहे आपलं घरचं, एवढे दोन बैल.
न नक्कीच आज नवीन घेतला, अजून पुढे पण आपलं नाव चांगलं करेल.
होय.
धन्यवाद.
चालेल चालेल.